तर मित्रांनो, आज आपल्या स्टुडिओचा उद्घाटन आहे, उद्घाटन समारंभ आहे. तर मित्रांनो, हा आपला सेटअप आहे स्टुडिओसाठी. आपण करूया आपल्या स्टुडिओची एंट्री. आई आणि बाबाच्या हातचे आपण रिबीन कापतोय. काय डिझाईन लोगो आहेत ते आपण बनवले होते, त्यांची सुद्धा ओपनिंग करत आहोत आपण. तर पवित्रा, श्लोका आणि आरतूच्या हातनं आपण करत आहे. छकुली आहे आपली. तर पाहू शकता तुम्ही आपल्या स्टुडिओचा नवीन लोगो आहे. सेकंड एंट्री आपण करतोय. पहिली एंट्री तर आई आणि बाबांच्या हातचे रिबीन कापून आपण केली आहे, तर सेकंड एंट्री सुद्धा आपण करतोय. तर चला त्यांना घेऊया. तर आपली जी मेन एंट्री आहे किचनची, ती ताई आणि भाऊजीच्या हातचे आपण करत आहोत.
इंद्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाय नमो उपेन्द्राय नमो नमः हरये नमः श्री कृष्ण परमात्मने नमो नमः प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर गुरु विण नोहे साधु मुनी जन गुरु विण साहू कैसे जीवन गुरु विण नाही नर नारायण गुरु चरिताचे कर पारायण.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या स्टुडिओचा उद्घाटन आहे, उद्घाटन समारंभ आहे. कशा प्रकारे स्टुडिओचा उद्घाटन केला आहे, आई बाबांच्या हातचे रिबीन कापली आहे, त्यानंतर कशा प्रकारे पूर्ण स्टुडिओची ओपनिंग केली आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि सर्वात अगोदर तुम्हाला दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दत्त जयंती आहे. दत्त जयंती निमित्त दत्त जयंतीच्या दिवशी आपण या आपल्या स्टुडिओची ओपनिंग केली आहे, उद्घाटन समारंभ सोहळा केला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या मित्र. हा आपला सेटअप आहे स्टुडिओसाठी, एडिटिंगसाठी. सविस्तर याचा व्हिडिओ मी बनवेन, पण आज तुम्हाला मी दाखवतोय कशा प्रकारे कोणता कोणता सेटअप मी घेतो. आपण करूया आपल्या स्टुडिओची एंट्री. आई आणि बाबाच्या हातचे आपण रिबीन कापतोय, तर पूजा करून आहे ना पुढची एंट्री करूया. ओवाळणी चालू आहे.
रिबीन कापून घेऊया आणि पहिला जो आपला पडाव आहे तो पार करूया. आपले काय डिझाईन लोगो आहेत ते आपण बनवले होते, त्यांची सुद्धा ओपनिंग करत आहोत आपण. तर पवित्रा, श्लोका आणि आरसूच्या हातनं आपण करत आहे, छकुली आहे आपली. तर पाहू शकता तुम्ही आपल्या स्टुडिओचा नवीन लोगो आहे. तर आपल्या जुन्या काही आठवणी होत्या, याच्या अगोदर जे आपण काय रेसिपीचे व्हिडिओ शूट केले होते ना, तर एक छान असा लोगो इथे सुद्धा डिझाईन केला आहे. त्याची ओपनिंग करते इथे पवित्र आहे, इथे यज्ञेश आहे. तर त्यांच्या हातनं सुद्धा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे फोटोज आहेत, काय आठवणी आहेत जुन्या आमच्या. मित्रांनो सेकंड एंट्री आपण करतोय. पहिली एंट्री तर आई आणि बाबांच्या हातचे रिबीन कापून आपण केली आहे, तर सेकंड एंट्री सुद्धा आपण करतोय. तर चला त्यांना घेऊया. तर सेकंड एंट्रीला आपला एडिटिंगचा सेटअप आहे, स्टुडिओ आपण तयार केला आहे हाच आहे, पण याचा सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहोत. आपले काय गॅजेट्स वगैरे आहेत, कशा प्रकारे काय केलं आहे ना, संपूर्ण माहिती देईन. तर आपली जी मेन एंट्री आहे किचनची, ती ताई आणि भाऊजीच्या हातचे आपण करत आहोत, त्यांच्या हातनं करत आहोत. तर चला सुरुवात करूया आणि जाऊया आपल्या किचनमध्ये. आरतीचा ताट आहे आणि इथे 5 बोटं उमटवते ताई. तर जाऊया आपल्या किचनमध्ये, किचनची एंट्री सुद्धा करूया. त्यांच्या हातनं आपण आपला किचन उघडत आहोत. तर हा आहे आपला किचन. आता तर जरा अस्तव्यस्त आहे, खूप सामान आहे, नंतर तुम्हाला सविस्तर मी दाखवेन. समोरच आपला देवघर आहे, पाहू शकता तुम्ही, आणि काय थोडीफार सजावट केली आहे. तर चला आता पूजेचा टाइम झाला आहे, गुरुजी सुद्धा आल्यात. पूजा कशा प्रकारे केली, कसं काय मजा मस्ती केली आहे ना, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यांचे ताई आणि भाऊजी आहेत, त्यांनी सुद्धा उपस्थित दिली आहे. तर चला पूजा वगैरे करून घेऊया. पूजेची तयारी झाली आहे, संपूर्ण पूजेचे जे साहित्य ते मांडल्यात गुरुजींनी. इथे श्री गुरुचरित्र आहे, ते सुद्धा आपण मांडलंय पूजासाठी. आज दत्त जयंती त्या निमित्ताने हे आपले गुरुजी आहेत किरण भटजी, कोणतेही शुभ कार्य असले का ते आपल्या घरी असतात. तर खूप छान अशा विधी करतात संपूर्ण. तर यांच्याच हातनं आपण गणेश पूजन करणार आहोत. संपूर्ण सजावट छान प्रकारे झाली आहे. तर चला पटापट पूजा करून घेऊया.
इंद्रो रुद्रश्रवाः स्वस्ति ना पूषा विश्ववेदाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षराय नमः नरसिंहाय नमः सुधाय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमो नमः हरये नमः श्रीकृष्ण परमात्मने नमो नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दा सर्वेषां प्राणाय वे विनियोगा. प्राणायाम करा, दीर्घ श्वास घ्या. ओम भूम भुवां स्वाहां महां जनां तपां सत्य तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. हातामध्ये एकदा पाणी तामनामध्ये सोडून द्या, हाताला हात लावा. धियो यो न प्रचोदयात. हस्ते जलमादाय, हातामध्ये पाणी धरून ठेवा, हाताला हात लावा. द्य पूर्वचरित एवं ग्रह गण विशिष्टाय शुभ पुण्यऋतो वा. आता नारळावरती वाहून घ्या. तांबूल नारिकेल प्रधानंज समर्पयामे. दोघांनी हातामध्ये अक्षता धरायच्या. कुलदेवाला, गावदेवाला, गावदेवीला प्रार्थना करा की आज या व्यवसाय वास्तूमध्ये जे काय आज आम्ही गणेश पूजन करतोय त्यासाठी आशीर्वाद असू दे, या व्यवसायामध्ये प्रगतिशीलता प्राप्त राहू दे, अशी प्रार्थना प्रथम देवांना करा. आजचं सर्व पूजेचं कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे. हरे ओम अदे देवरदे माता स पिता स पुत्राः विश्वे देवा अदितिर्पञ्चतनाम अदितिर्जातमदितिर्जने त्वं माः द्योः शान्तिरन्तरिक्षगो शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगो शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेते अतो यताः समीयसे ददना भयं गुरु शन्ना गुरु प्रजाभ्यो भयन्ना पशुभ्याम सुशान्तिर्भवतु सर्वारिष्ट शान्तिरस्तु. देवान् ब्राह्मणा नमस्कृत्य हातामधल्या अक्षता गणपतीच्या मूर्तीला घाला. चिंतयार्थे अक्षतानंद समर्पयामे.